जत नगर परिषदेचे माजी नगराध्यक्षा शुभांगी बनेनवर पती अशोक बनेनवर यांचा भाजपमध्ये प्रवेश, भाजपकडून नगराध्यक्षपदाची जबाबदारी मिळण्याची दाट शक्यता. जतच्या स्थानिक राजकारणात आज मोठी हालचाल झाली. काँग्रेसच्या माजी नगराध्यक्षा शुभांगी अशोक बनेनवर आणि त्यांचे पती अशोक बनेनवर यांनी आज भाजपमध्ये प्रवेश करत राजकीय समीकरणांमध्ये नवी शक्यता निर्माण केली. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत दोघांनी पक्षाचा झेंडा स्वीकारला. नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून जबाबदारीची शक्यता. राजकीय सूत्रांच्या मते शुभांगी बनेनवर यांच्या अनुभव आणि लोकप्रियतेच्या पार्श्वभूमीवर आगामी नगर परिषद निवडणुकीत भाजपकडून नगराध्यक्षपदाची जबाबदारी देण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशाला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. बनेनवर दाम्पत्याचा प्रभाव लक्षात घेता या प्रवेशामुळे नगर परिषद निवडणुकीत भाजपची ताकद वाढण्याची शक्यता आहे. या घडामोडीमुळे स्थानिक राजकारणात मोठी चर्चा रंगली आहे.
मागील पाच वर्ष नगराध्यक्ष म्हणून आमचे मिसेस काम करत असताना सत्तेत असताना काही कामं झाले. जेव्हा सत्ता गेली तेव्हा कामाला कुठेतरी ब्रेक मिळाले. पण आम्ही जत शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही एकमेव उद्देश ठेवून आम्ही गोपीचंद आमदार यांच्याबरोबर काम करण्याचे निर्णय घेतलेले आहेत.
साहेब मुख्यमंत्री आणि आता परत मुख्यमंत्री, अशा प्रवासामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतीच्या सिंचनासाठी लागणारं म्हैसाळचं पाणी आणि त्यासाठी लागणारा निधा निधी हा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध केला आणि त्याचाच भाग म्हणून येत्या आठ पंधरा दिवसामध्ये म्हैसाळची पूर्ण योजना सोलारवरती येते आणि जवळपास अठराशे कोटी रुपयेचं टेंडर आता होऊ घातलेलं आहे. नंतर मुचंडीकडून जाणारी जी दुसरी लाईन प्रस्तावित आहे त्याला दोनशे कोटी रुपयाचं टेंडर आता प्रस्तावित आहे. संकमधून जो कॅनॉल जातो त्याला चोपन्न कोटी रुपये या आठ पंधरा दिवसामध्ये मिळणार आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस निधी हा जत ग्रामीण भागासाठी मिळतोय. जत शहर हे कर्नाटकपासून जवळच असल्यामुळं एक मोठी बाजारपेठ आपल्या जत शहरामध्ये आहे आणि आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये जतमध्ये रहिवास क्षेत्र वाढलेलं आहे आणि या क्षेत्रामध्ये जे काम आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे त्या कामाला प्रभावित होऊन माननीय नरेंद्र मोदी साहेब, devendrafadnavis साहेब आणि भारतीय जनता पार्टी या विचाराला सपोर्ट करायची भूमिका या शहराचे माजी नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे त्या बन्नेनवर ताई आणि त्यांचे मिस्टर माननीय अशोक बन्नेनवर साहेब यांनी आज भारतीय जनता पार्टी सोबत काम करण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं स्वागत करतो. त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या रिलेशनचा खूप मोठा फायदा हा भारतीय जनता पार्टीला होणार आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर रवींद्र रळी साहेब, शहराचे अध्यक्ष माननीय अण्णा भिसे साहेब, परशुभैया मोरे, विक्रमदादा ताड, संतोष मोठे, चंद्रशेखर गोबी साहेब, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष जिल्हा परिषदचे शिवाजीराव उर्फ पप्पू डोंगरे साहेब, गोबी साहेब, आपले सर्व मंडळी इथं मोठ्या संख्येनं आमचे नगरसेवक आहेत किंवा नगरसेवक पदाला इच्छुक मंडळी माननीय बन्नेनवर साहेबांच्या स्वागतासाठी खरं तर काल परवापासूनच अत्यंत इच्छुक होते आणि आज त्यांनी चांगला निर्णय घेतला, त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत करतो.
Bureau report, S B N Marathi, Jat.